हा माझा पण पहिला अनुभव असल्यामुळे मला पण वाटत होतं टेंटमध्ये कसं असेल. सामान वगैरे टेंटमध्ये ठेवलं आणि मी पण टेंटमध्ये जरा वेळ बसले. तर बाहेर गाणे चालू होते म्हणून तरुष असा तिथं बसल्या बसल्या डान्स करत होता. तर ते मस्ती मजा झाली आणि त्यानंतर आम्ही खेळलं बॅडमिंटन. थोडेसे आम्ही पण घरनं थोडे गेम घेऊन आलो होतो, तर मस्त असं बॅडमिंटन खेळत होतो. कधीतरी सर्व चिंता सोडून असा स्वतःसाठी एक दिवस जगला पाहिजे, एक उनाड दिवस खरंच जगला पाहिजे. मस्त मैत्रिणींसोबत एन्जॉय केलं, बॅडमिंटन खेळलं. तरुच इकडं चाललं होतं, त्याला बोलायला कोणीही लागत नाही. अनोळखी माणसाशी सोबत तो ओळख करतो आणि खेळत बसतो. तरी त्याचं क्रिकेट खेळणं चालू होतं. आणि त्याचबरोबर हे झाल्यानंतर आम्हाला देणार होते स्नॅक्स. स्नॅक्समध्ये व्हेज नॉनव्हेज असे दोन्ही प्रकार होते. तर त्यांनी असे पॅकिंगच करून दिले होते, पनीर आणि नॉनव्हेजमध्ये होतं नॉनव्हेज. तर अशा प्रकारे ते पण खाल्लं आणि त्यानंतर झाला डान्स. तर इथे बाहेर त्यांनी मस्त DJ लावलं होतं आणि सर्वजण डान्स करत होते. ही एक लेडी आहे, खूप एजेड होती पण खूप कंटिन्यू डान्स करत होती. खरंच ज्याला आवड असते ना तो कधी पण कसाही कुठे पण करतो. तिथे गाणे एवढे मराठी लागले असल्यामुळे मुलांनी काही डान्स केला नाही. आणि त्यानंतर तरुषनी इथे बघा तुम्ही गेम खेळता खेळता ह्याच्यात डान्स चाललेला होता. थंडी एवढी वाजत होती संध्याकाळी की आम्ही ब्लँकेट घेऊन, स्वेटर घेऊन, टोप्या घेऊनही थंडी काही जात नव्हती. आणि त्याचबरोबर दव पण असल्यामुळे वातावरणात गारवा भरपूर प्रमाणात होता. याची ही मस्ती सुरूच होती कारण याच्या आवडीचं गाणं लागलं होतं. मस्त जेवणावर ताव मारला, खरंच अप्रतिम असं जेवण होतं. आणि त्यानंतर मस्त शेकोटी केली होती आणि इथे आम्ही बसलो होतो. आणि त्याचबरोबर छान असा लाईव्ह सिंगिंगचा प्रोग्राम पण होता. सुंदर असे गाणे म्हटले. खरंच हा एक्सपिरियन्स खूप सुंदर होता. असा आणखीही मला एक्सपिरियन्स घ्यायला आवडेल आणि परत नेक्स्ट थंडीत पण जायची इच्छा करेल. खरंच खूप मस्त मजा केली आम्ही आणि हा दिवस एन्जॉय केला. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.